नांदगावी अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती यांच्या वतीने नांदगाव येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या मागण्यांचे निवेदन नांदगाव तहसीलदार यांच्याकडे देत हा मोर्चा थांबवण्यात आला. या निवेदनाच्या माध्यमातून ST अनुसूचित जमाती श्रेणीत समावेश बंजारा समाजाला ST वर्गात राखीव आरक्षण द्यावे, यासोबत हैदराबाद गॅझेटमध्ये बंजाऱ्यांना नॉमॅडिक गायी पालन करणारे म्हणून ST वर्ग म्हणून नमूद केले आहे आणि त्यामुळे या गॅझेटचा वापर करून महाराष्ट्र शासनाने त्यांना ST दर्जा द्यावा, समिती तपास आयोग नेमावा, मागणीनुसार राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने एक विशेष समिती किंवा आयोग नेमावा जो बंजारा समाजाच्या इतिहास, समाजशास्त्रीय स्थिती, गॅझेट व नोंदी यांचा अभ्यास करून तथ्यपूर्ण शिफारस करेल. उदाहरणार्थ, माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी बीड येथील आंदोलनात अशी समिती नेमावी इत्यादी मागण्या करण्यात आल्या. विश्रामगृहापासून ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. या पारंपरिक वेशभूषा परिधान करत तालुक्यातील बंजारा समाज बांधव सहभागी झाले होते. यावेळी आंदोलकांनी कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं आदी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. किरण काळे, नांदगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.